लाडकी बहीण योजनेमध्ये झाले मोठे बदल. मैत्रिणींनो, काय आहेत हे बदल, काय दिलेत देवेंद्र फडणवीस यांनी आदेश अधिकाऱ्यांना, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात. मैत्रिणींनो, या बदलानुसार तुम्हाला पुन्हा एकदा तुमचे अर्ज भरावे लागणार आहेत आणि सांगितलेले जे डॉक्युमेंट्स आहेत ते डॉक्युमेंट तुम्हाला पुन्हा एकदा द्यायचे आहेत. आत्ताच्या आदेशानुसार बऱ्याचशा मैत्रिणी या योजनेचा लाभ घेण्यापासून वंचित राहू शकतात, कारण ज्या मैत्रिणी ITR भरतात किंवा ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे अशा मैत्रिणींना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. मैत्रिणींनो, काय आहेत ते डॉक्युमेंट आणि काय आहेत ते बदल, कडक आदेश आपण बघूयात या व्हिडिओमध्ये. मैत्रिणींनो, माहितीनुसार देवेंद्र फडणवीस आता लवकरच मुख्यमंत्री पदाचा कार्यभार सांभाळणार आहेत आणि त्यांनी त्याच पार्श्वभूमीवरती लाडकी बहीण योजनेविषयीचे कडक आदेश देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आत्ताच झालेल्या बैठकीनुसार देवेंद्र फडणवीस यांनी अधिकाऱ्यांना आता लाडकी बहीण योजनेसाठीचे अर्ज पुन्हा एकदा मागवण्यात येत आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स जोडायचे आहेत, पुन्हा एकदा अर्ज भरायचे आहेत. तर मैत्रिणींनो, 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला दर महिन्याला 5 वर्ष मिळणार आहे. 5 वर्षापर्यंत तुम्हाला 2100 रुपये घ्यायचे असतील तर तुम्हाला आता पुन्हा एकदा अर्ज भरावा लागणार आहे. तुमचे डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्हाला पुन्हा एकदा द्यावे लागणार आहेत. या बदलानुसार तुम्हाला 2.5 लाखापर्यंतचा उत्पन्नाचा दाखला या अर्जाबरोबर जोडायचा आहे. तर मैत्रिणींनो, नवीन सरकार स्थापन होईपर्यंत आपल्याला थांबावंच लागणार आहे लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासाठी. कोणत्याही अफवांना बळी पडू नका की या हप्त्यामध्ये पैसे येणार आहेत, या तारखेला पैसे येणार आहेत, असे बरेचसे व्हिडिओ युट्यूबवरती येत आहेत. असं कुठलंही अजून सरकारकडून आपल्याला स्पष्टीकरण मिळालेलं नाहीये. तर मैत्रिणींनो, कुठल्याही अफवेला बळी पडू नका. 2100 रुपयाचा हप्ता तुम्हाला येणार आहे याचं कन्फर्मेशन आपल्याला सरकारकडून आलेलं आहे, पण नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर या सर्व गोष्टींची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तर मैत्रिणींनो, यासाठी जे डॉक्युमेंट्स आहेत ते खूप काळजीपूर्वक तुम्ही सगळ्यांनी ऐकायचे आहेत. यासाठी लागणार आहेत, यासाठी सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणजे आधार कार्ड. तुमचं आधार कार्ड तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आधार कार्ड तुम्हाला या फॉर्म बरोबर जोडायचं आहे आणि याची प्रोसेस सुद्धा आपल्याला माहिती आहे. परत नवीन काही अपडेट यामध्ये येत असतील तर तसं मी वेळोवेळी तुम्हाला सांगणारच आहे. तर आता तुर्तास तुम्हाला आधार कार्ड, अधिवास प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे द्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जर अधिवास प्रमाणपत्र नसेल तर तुमच्याकडे असलेलं रेशन कार्ड पण ते 15 वर्षापूर्वी काढलेलं असणं आवश्यक आहे. तर ते रेशन कार्ड सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही वोटर ID card म्हणजे मतदार ओळखपत्र सुद्धा तुम्ही या योजनेअंतर्गत जोडू शकणार आहात. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र हे 2.5 लाखाच्या आतलं असणं आवश्यक आहे. जर ते नसेल तर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल 15 वर्षापूर्वीचं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर तुमचं हमीपत्र आता जोडायचं आहे. लाडक्या बहीण योजनेचे पैसे ज्या बँकेमध्ये तुम्हाला घ्यायचे आहेत त्या बँकेच्या पासबुकचे झेरॉक्स सुद्धा तुम्हाला या अर्जाबरोबर जोडायचे आहे. तर मैत्रिणींनो, ही डॉक्युमेंट सुद्धा बघून घ्या. स्क्रीनवरती तुम्हाला पूर्ण डॉक्युमेंट्स दिसत आहेत की तुम्हाला काय लागणार आहे.
तर मैत्रिणींनो, यामध्येही काही अर्जामध्येही काही बदल झाले असतील किंवा काही बदल होणार असतील तर तसं अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन नक्कीच येणार आहे. या योजनेची वयोमर्यादा तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, 18 ते 65 वर्ष वयोगटापर्यंत या योजनेचा लाभ महिला घेऊ शकणार आहेत. ज्या मैत्रिणींच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे त्या मैत्रिणींना या योजनेचा लाभ मिळणार नाही, ट्रॅक्टर सोडून. ज्या मैत्रिणीकडे ट्रॅक्टर आहे तर त्या मैत्रिणीला या योजनेचा लाभ घेता येऊ शकणार आहे, पण ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबामध्ये जर कोणी ITR भरत असेल, कोणी गव्हर्नमेंट सर्वंट असेल तरीही त्या मैत्रिणींना या योजनेचा लाभ घेता येणार नाही, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि मैत्रिणींनो, आतापर्यंत ज्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे, आपण जे आतापर्यंत पैसे घेतलेले आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत, ते आता आपल्याला द्यावे लागणार आहेत. कारण ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहे, जे आयकरदाता आहेत किंवा ज्यांच्या घरामध्ये कोणी गव्हर्नमेंट सर्वंट आहे तरीही त्यांनी या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांना हे पैसे परत द्यावे लागणार आहेत. आताच आलेल्या माहितीनुसार हे लक्षात आलेलं आहे. तर बघूयात या योजनेविषयी कशी अंमलबजावणी होते, कसे अर्ज स्वीकारले जातात किंवा कशी पडताळणी त्याची होती. वेळोवेळी मी याचे अपडेट तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहे. मैत्रिणींनो, तुर्तास तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडली असल्यास लाईक आणि आपल्या मैत्रिणींना शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद. CLOUD MARATHI.